नमस्कार मंडळी, मी सौ Chhaya Mujumdar आज बऱ्याच दिवसांनी तुमच्या भेटीला कविता घेऊन आलेली आहे. मध्यंतरी कामात आणि प्रवासात अतिशय व्यस्त असल्यामुळे हा भाग करायला थोडासा उशीर झाला आहे, त्याबद्दल क्षमस्व. दरम्यान तुमचे बऱ्याच जणांचे फोन आले, मेसेजेस आले, फरमाईशी पण आल्या. तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आज मी जी कविता सादर करते त्या कवितेचं शीर्षक आहे मी चंद्र पाहिला. ही कविता अर्थात शांताबाई शेळके यांची आहे. ही कविता किनारे मनाचे या पुस्तकातनं घेतलेली आहे. या पुस्तकामध्ये शांताबाईंच्या निवडक कविता आहेत आणि या पुस्तकाचं संकलन आणि प्रस्तावना डॉक्टर प्रभा गणोरकर यांची आहे. आता थोडंसं शांताबाईंबद्दल बोलूया. शांताबाई जरी देहरूपानं आज आपल्यात नसल्या तरी शब्दरूपानं गीतांमधून, कवितांमधून त्या आपल्याला नेहमीच भेटत असतात. साहित्यिकांच्या मांदियाळीतलं अतिशय महत्त्वाचं नाव म्हणजे शांताबाई शेळके. आज आपल्या मराठी मनामध्ये सगळ्यांच्या मनात ठळकपणे कोरलं गेलेलं नाव म्हणजे शांताबाई शेळके. त्यांचे शब्द, त्यांची गीतं या सगळ्यांमधून ही प्रसन्न वदना सरस्वती आपल्याला नेहमीच भेटत असते, यात काही शंका नाही. प्रसन्न हास्य ही जणू शांताबाईंची एक सहजकृती होती. त्यांच्या अस्तित्वासोबत जोडलेली किंबहुना त्याचा अविभाज्य भाग असलेली ही प्रसन्नता आपल्याला त्यांच्यात खरोखरीच भगवती शारदेचं दर्शन नेहमीच देत असते. शांता शेळके म्हटलं की मनात आठवतात त्या दोन गोष्टी. पहिली म्हणजे त्यांनी निर्माण केलेलं दर्जेदार साहित्य आणि दुसरी म्हणजे त्यांचा लाघवी प्रेमळ चेहरा आणि सात्विक मुद्रा, शांत प्रसन्नता, बोलके डोळे, देखणं स्मित आणि कपाळावर शोभून दिसणारी लाल जर्द टिकली. त्यांच्या या आकर्षक निर्मळ रूपाचा विचार करताना आठवतो तो त्यांच्या जीवनातला एक प्रसंग, जो मी आज आवर्जून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदा एका चित्रकाराने शांताबाईंना विचारलं, शांताबाई, तुमचं जर चेहऱ्याचं चित्र काढायचं असेल तर कसं बरं काढू? खरं तर शांताबाई थोडीच चित्रकार होत्या, पण आयुष्याचे अतिशय हळवे कोवळे आशय शब्दांमधून चितारणारी ही चित्रकार उद्गारली की फार सोपं आहे. त्या म्हणाल्या की एक गाठोडं काढ आणि त्या गाठोड्यावर एक टिकली लाव, म्हणजे झाली शांताबाई.
या संदर्भात मला आठवते ती शांताबाईंची एक अत्यंत प्रसिद्ध आणि तितकीच सुंदर कविता पैठणी. अर्थात या कवितेचा व्हिडिओ पण मी केलेला आहे. कवितेची सुरुवात अशी की फडताळात एक गाठोडा आहे, फडताळात एक गाठोडा आहे आणि त्याच्या तळाशी अगदी खाली, अगदी खाली आहे जपून ठेवलेली पैठणी. अशा या शांताबाई. आता वळूया कवितेकडे. आज जी कविता आहे ती मी चंद्र पाहिला. अर्थात चंद्राची आपली ओळख अगदी आपण बाळ असल्यापासनं होत असते हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. अगदी आई जेव्हा अंगाई गीत म्हणते, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला आहे, या वयापासनं आपल्या जीवनात चंद्र येतो आणि तो पुढे आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर आपल्याला भेटत जातो. मला असं वाटतं या कवितेमध्ये शांताबाईंनी या प्रत्येक वयात आपल्याला चंद्र कसा भासतो आणि त्या त्या वयाशी निगडीत असलेल्या गोष्टी चंद्र पाहिल्यावर कशा समोर येतात असाच काही आशय असलेली ही कविता आहे. ऐकूया मी चंद्र पाहिला. चंद्र प्रथम पाहिला मामाच्या चिरेबंदी वाड्यातून. चंद्र प्रथम पाहिला मामाच्या चिरेबंदी वाड्यातून, निंबोणीच्या लेकूरवाळ्या झाडातून. तेव्हा आईने भरवलेल्या दूध भाताला होता चांदण्याचा रंग अन अमृताची चव. चंद्र प्रथम पाहिला मामाच्या चिरेबंदी वाड्यातून, निंबोणीच्या लेकूरवाळ्या झाडातून. तेव्हा आईने भरवलेल्या दूध भाताला होता चांदण्याचा रंग अन अमृताची चव. चंद्र पुन्हा पाहिला, चंद्र पुन्हा पाहिला आवडत्या कवितांच्या पानातून. चंद्र पुन्हा पाहिला आवडत्या कवितांच्या पानातून, स्वप्न भारल्या तरुण मनातून. तेव्हा सर्वांग झाले चांदण्याने मोहरलेले झाड. स्वप्न भारल्या तरुण मनातून, तेव्हा सर्वांग झाले चांदण्याने मोहरलेले झाड. चंद्रच चंद्र दाटून आले मिटल्या पापणी आड. नंतर चंद्र पाहिला तेव्हा मी होते घनगर्द रानातली तृप्त तळे. नंतर चंद्र पाहिला तेव्हा मी होते घनगर्द रानातले तृप्त तळे, ज्यात तुडुंब फुलली होती शतदल शुभ्र कमळे. चंद्र अलगद उतरून खाली आला, चंद्र अलगद उतरून खाली आला, आप खुशीने कमळा कमळात बंदिस्त झाला.
आणि आणि परवा चंद्र पाहिला, आणि परवा चंद्र पाहिला, चंद्र पाहिला एकटाच फिरताना, चंद्र पाहिला एकटाच फिरताना, जड पावलांनी आभाळ पार करताना, जड पावलांनी आभाळ पार करताना, चंद्र थकलेला खाली वाकलेला, चंद्र थकलेला खाली वाकलेला, वयाचं ओझं वाहून, ओळखीचं उदास हसला, ओळखीचं उदास हसला, चंद्र माझ्याकडे पाहून, ओळखीचं उदास हसला, चंद्र माझ्याकडे पाहून. ही कविता वाचून झाल्यावर अक्षरशः निशब्द व्हायला होतं. शेवटच्या कडव्यात जेव्हा जड पावलांनी आभाळ पार करताना थकलेला चंद्र, खाली वाकलेला चंद्र, वयाचं ओझं वाहून वाकलेला चंद्र आपल्या डोळ्यासमोर येतो, तेव्हा आपलं पण आयुष्य संपत आलेलं असताना किंवा वार्धक्याकडे झुकलेलं असताना, वार्धक्यात असताना जेव्हा पहिलं तीराची ओढ लागते तेव्हाची उदासीनता जणू काही या कडव्यातनं जाणवते, असं मला जाणवलं कविता वाचल्यावर. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर चंद्राचं सौंदर्य वेगळ्या पद्धतीनं बघणं हे प्रत्येक कडव्यात आपल्याला ही कविता वाचताना जाणवत जातं. प्रथम जन्माला आल्यावर आपण शिशुरूपात असतो तेव्हा तो आपल्याला मामाच्या चिरेबंदी वाड्यातून भेटतो. पुन्हा तो आपल्याला भेटतो तो आपल्या यौवनाच्या टप्प्यावर कवितांच्या पानातून, स्वप्न भारल्या तरुण मनातून. तेव्हा चंद्राला पाहून असाच काहीसा भास होतो की शांताबाई म्हणतात, तेव्हा सर्वांग झाले चांदण्याने मोहरलेले झाड, चंद्रच चंद्र दाटून आले मिटल्या पापणी आड. नंतर साधारण जीवनाच्या मध्यावर थोडं स्थिरस्थावर आपण होत असतो संसारात, त्या दरम्यान पाहिलेला चंद्र तो पाहून त्या म्हणतात, नंतर चंद्र पाहिला तेव्हा मी होते घनगर्द रानातले तृप्त तळे.
ज्यात तुडुंब फुलली होती शतदल शुभ्र कमळे, चंद्र अलगद उतरून खाली आला, आपखुशीने कमळा कमळात बंदिस्त झाला. काय सुंदर कल्पना आहे. आणि शेवटचं कडवं जे आपण मघा पाहिलं की जीवनाचा अस्त जवळ येत असताना चंद्राकडे बघून जाणवणारी उदासीनता, जणू काही आपलंच प्रतीक म्हणून तो चंद्र आपल्याला तसा भासतो की काय, अशीच काहीशी ही कल्पना. आशा करते तुम्हाला ही कविता आवडली असेल. व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.